shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. असं केल्याने आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य नष्ट होईल, जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल, मिळेल, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तुमचे घर आनंदाने भरून जाईल. मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व खूप मोठे आहे. या दिवशी तुम्ही सर्वांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय केव्हा करायचा, कुठे करायचा, उपाय करताना कोणत्या गोष्टीचं लक्ष ठेवायचं, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की असं पाहण्यात आलंय कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी काही उपाय केल्याने पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे, त्यांना या उपायाचे फळ प्राप्त झाले आहे. जर तुम्ही देखील हा उपाय मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी केला तर नक्कीच तुम्हालाही या उपायाचे लाभ होतील. आणि बघा, या उपायाने तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख आणि समस्या असले तरी ते देखील दूर होतील. तर पहा, समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे त्याची कोणतेही कारणं असू शकतात, जसं की पितृदोष असेल किंवा कोणत्याही प्रकारचा मंगदोष असू शकतो किंवा आणखीन बरेच दोष जे आहेत ते असू शकतात. तर आता आपण जाणून घेऊयात की हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे. तर पहा, पहिली गोष्ट जी आहे, उंबरठ्यावरती आपल्याला हा जो उपाय करायचा आहे हा उपाय मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो किंवा तुमच्या जीवनातील दुःख समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो किंवा तुमची कोणतेही काम असेल तर ते होत नसेल तर त्या कामासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, तिचे आशीर्वाद आपल्याला लाभतात आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू देवी लक्ष्मी यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही गृहलक्ष्मी आपल्या घराच्या सुख शांतीसाठी, घरामध्ये धनसमृद्धी वाढवण्यासाठी हा उपाय करत असेल तर घरातील गृहलक्ष्मी यांनी हा उपाय नक्की करून बघा, कारण घरातील महिला घराची ही लक्ष्मी असते. जेव्हा गृहलक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे खूप लवकर फळ मिळते. त्याचबरोबर हा उपाय जो आहे तो कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असेल, लहान असेल किंवा मूल असेल. ज्याला हा उपाय समजला आहे त्यांनी हा उपाय जो आहे तो मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी करायचा आहे.
त्याला या उपायाचे फळ खूप लवकर प्राप्त होईल. कारण बघा, मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत जे आहे ते स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, कारण मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी देवी लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते, म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर चला आता जाणून घेऊयात की हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर पहा, गुरुवारी हा उपाय मुख्यतः आपल्याला सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळ म्हणजे नक्की कोणती वेळ हा खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडतो. ही वेळ कधी असते, तर किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असते. तर पहाटे जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी दहापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता आणि प्रदोष काळामध्ये संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केल्यास तुम्हाला नक्कीच या उपायाचे फळ मिळते, कारण ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. आता खूप लोकांना हाच प्रश्न पडतो, आम्ही तर नोकरीला जातो, ड्युटीला जातो, खूप येण्यास उशीर होतो, घरी सकाळी हा उपाय करण्यास नाही जमत. कारण मी आधीच व्हिडिओमध्ये सांगितलं की घ सकाळीच तुम्हाला उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवायची. तर कोणतंही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आल्यानंतर संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान किंवा संध्याकाळी सात वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. जर त्यापेक्षा थोडा उशीर होत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता, म्हणजे अगदी रात्री बारापर्यंत जरी हा उपाय केला तरीही चालेल. कारण मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी रात्री बारापर्यंत घरामध्ये भ्रमण करते, आगमन करत असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करा, तुम्हाला या उपायाचे फळ नक्की मिळेल. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्याच दिवशी या उपायाला महत्त्व आहे. यामुळे तुमच्या जीवनातील धनवैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही खूप पैशासाठी चिंतित असाल, आर्थिक तंगी चालू असेल, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता पण तुम्हाला धन मिळत नाही किंवा मेहनत करूनही यशस्वी तुम्ही होत नाहीत, व्यापारामध्ये अपयशी ठरता, नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये अपयशी ठरता, म्हणजेच कोणत्याही कार्यात जर तुम्हाला यश मिळत नसेल, अपयशी तुम्ही होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी हा छोटा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना तुम्हाला घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते पुसून घ्यायचं आहे. आपल्याला उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे, कारण उंबरठ्यावरूनच लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणून हा उपाय सकाळी सकाळी करा किंवा मग तुम्ही संध्याकाळी आल्यानंतर, पण स्वच्छता जी आहे ती तुम्हाला सकाळी करून घ्यायची, कारण दिवे लागण्याच्या वेळेस आपण घरामध्ये झाडू मारत नाही. उंबरठा देखील सकाळी स्वच्छ करून घ्यायचा. उद्या गुरुवार आल्याने उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची, गोमूत्र घ्यायचं किंवा तुम्ही गंगाजल टाकू शकता, थोडंसं अत्तर टाकू शकता आणि हे सगळं टाकून थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करायची आणि या पेस्टनी उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. आणि त्याच हळदीने आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह श्रीहरी श्री विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. तसं आपण प्रत्येक गुरुवारी हा उपाय करतो, पण मार्गशीर्ष गुरुवारी हळदीने स्वस्तिक काढावं, कारण बघा जिथे जिथे भगवान विष्णूंच्या या प्रतीकाचं चिन्ह असतं त्या घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होते आणि हळद जी आहे ती भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, म्हणून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढायचं आहे. जर तुम्ही जीवनामध्ये लवकरात लवकर धनसंपत्ती मिळवू इच्छित असाल, सुख सौभाग्य वाढवू इच्छित असाल तर गुरुवारपेक्षा उत्तम दिवस नाही आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्याने त्याचे महत्त्व कित्येक पटीने वाढते आहे. आणि जेव्हा असा हा उपाय तुम्ही कराल तेव्हा तुमच्या घरावरती लक्ष्मीची कृपा होईल. त्यानंतर तुमच्या घरातील आर्थिक गोष्टी ज्या कमजोर झालेल्या आहेत, तुम्ही आज जीवनामध्ये पैशासाठी त्रस्त आहात, धनासाठी त्रस्त आहात, घरात पैसा येत नाही, दिवसेंदिवस तुमच्या घरी सतत कमतरता वाढत चाललेली आहे, तर असं समजा की लक्ष्मी तुमच्यावरती नाराज आहे. रातोरात तुमच्या घरातून दारिद्र्य जे आहे तुमच्या घरात व्यापलेलं असतं, गरिबी व्यापलेली असते, ती दूर होऊ शकते. बघा, आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत काही विशिष्ट तिथींना केलेल्या उपायामुळे आपल्याला देवी लक्ष्मीची कृपा लाभते. आणि मनोकामनापूर्तीसाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरातील खूप कामं बिघडलेली असतील, काही निगेटिव्ह एनर्जी असेल, काही वाईट शक्ती असेल तर ती देखील या उपायामुळे जाऊ शकते. बऱ्याचदा नजरदोष घराला झालेला असतो, शत्रू खूप असतील तर त्यासाठीही आपण आजच्या व्हिडिओमध्ये उपाय पाहणार आहोत. त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असतील तर त्याला दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी उपाय आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर पहा, आता आपण पहिल्या उपायाबद्दल बघूयात की जो तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील काही दोष असतील तर ते दूर होतील, धन तुमच्याकडे येऊ लागेल आणि तुमच्या भाग्यामध्ये वाढ होईल, म्हणजेच तुमचं सौभाग्य वाढेल आणि तुमच्या आजूबाजूला अपयश, दरिद्रता यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या थांबणार नाहीत. तर पहा, आता तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर पिवळ्या रंगाचे फूल घ्यायचं आहे. एक फूल तुम्ही घेऊ शकता किंवा पाच फुलं घेऊ शकता, पण पिवळ्या रंगाचीच पाच प्रकारची फुलं किंवा एकाच झाडाची पाच पिवळ्या रंगाची फुलं तुम्ही घेऊ शकता. सोबतच तुम्हाला पिवळ्या रंगाची मिठाई देखील घ्यायची आहे आणि जर मिठाई नसेल तर तुम्ही गूळ घ्या, कारण गुळाचाही रंग हलका पिवळा असतो. आणि यासोबतच एक देशी तुपाचा दिवा घ्या. आता यामध्ये एक चिमूटभर हळद टाका आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरात मंदिरात श्रीहरी विष्णूंसमोर देवपूजा झाली की प्रज्वलित करायचा आहे. त्यांना गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. पिवळी फुलं तुम्हाला हातात घ्यायची आहेत आणि श्रीहरी विष्णूंचा हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा श्रीहरी विष्णूंचा सर्वात चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचा उच्चार अकरा वेळा करायचा आहे आणि माता लक्ष्मीचे ध्यान करायचे आहे. आणि त्यानंतर तुमच्या हातातील फुलं जी पाच घेतलेली होती त्यातील फूल जे आहे एक, ते तुम्हाला श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनामध्ये सुख समृद्धी वाढवा आणि तुमची कृपा माझ्या घरावर ठेवा. पिवळ्या रंगाचे फूल श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करते. तसेच तुम्ही जो दिवा घेतलेला आहे ज्यामध्ये हळद घातलेली आहे त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, धनाशी संबंधित समस्या दूर होतात, भाग्याची साथ मिळते आणि कुंडलीतील दोष देखील दूर होतात. देवगृह बृहस्पतीची कृपा देखील यामुळे मिळते. गुरुवारचा हा उपाय आहे. आता आपण जो दिवा लावलेला आहे तो आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जिथे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे तिथे आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, पिवळ्या रंगाची फुलं, थोडासा गुळाचा खडा आणि कलश भरून जे आपण पाणी घेतलेलं आहे ते, शिवाय जर गुलाबाची पाकळ्या किंवा गुलाबाची फुलं तुम्हाला मिळाली तर उत्तमच आहे. तर हे सर्व घेऊन आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर जायचं आहे. आधी आपल्याला उंबरठ्याचं पंचोपचारे पूजन करायचं आहे. उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मी काढायच्या आहेत. कुंकू आणि आठ बिंदू द्यायचे. आठ बिंदू दिले म्हणजे अष्टलक्ष्मीचं ते प्रतीक समजून त्यांचं पंचोपचारे पूजन करायचं. हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आता आपण जो पाण्याने भरलेला कलश घेतलेला आहे त्याला काय करायचं की थोडंसं फुलांच्या पाकळ्या खाली आसनासाठी द्यायच्या आहेत. त्यावरती हा कलश जो आहे तो ठेवायचा किंवा तुम्ही एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये थोड्याशा अक्षदा घेऊ शकता. अक्षदा म्हणजेच तांदूळ घेऊ शकता. त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं, त्यावरती हा पाण्याने भरलेला कलश ठेवायचा. त्या कलशावरती तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा खालून वर असे पाच कुंकू आणि रेषा ओढायच्या आहेत. त्यानंतर त्या कलशामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत, एक रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची आहे, दुर्वा टाकायच्या आहेत आणि त्यावरती एक प्लेट ठेवायची. म्हणजेच आपण जो दिवा देवघरासमोर प्रज्वलित केलेला होता तो दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे तो तुम्हाला ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी दहापर्यंत करू शक करायचा आहे किंवा तुम्ही दुपारी बाराच्या आत करायचं, कारण दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपण कोणताही उपाय करत नाही. फार वेळ करू नका, कारण लक्ष्मी जरी दिवसभर आपल्या घरासमोर वावरत असली तरी उपाय जे आहेत ते शुभ वेळेमध्येच केलेले कधीही चांगले, कारण लक्ष्मी आपल्या घराकडे यामुळे आकर्षित होते. तर असं हे द्वारलक्ष्मी दीप जो आहे तो उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला ठेवायचा. आता या दिव्याचं आपल्याला तिथे पूजन करायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि आपण जी पिवळ्या रंगाची फुलं घेतली होती ती फुलं या दिव्यासमोर आपल्याला ठेवायची आहेत. आणि त्याचबरोबर दोन जोड विड्याची पानं तुमच्याकडे असतील तर ती विड्याची पानं त्या दिव्यासमोर आपल्याला खाली ठेवायची आहेत आणि त्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे. आता गुळ गुळाचा खडा नसेल की तुमच्या घरामध्ये विड्याची पानं नसतील तर एका प्लेटमध्ये तुम्ही खडीसाखर देखील ठेवू शकता. बघा, खडीसाखर किंवा गुळाचा खडा जो आहे तो देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपण ठेवलेला असतो. हा नैवेद्य महालक्ष्मीसाठी मार्गशीर्ष गुरुवारी ठेवला जातो. द्वारलक्ष्मी दीप पूजन देखील मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केलं जातं. असं केल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते, ती टिकून राहते, कारण लक्ष्मी ही चंचल आहे, तिला स्थिर ठेवण्यासाठी हा उपाय जो आहे तो केला जातो. गुरुवारचा हा उपाय ज्यांनी केला आहे त्यांना आव अनावश्यक खर्च त्यांचा टळला आहे, त्यांच्याकडे पैसा देखील आला आहे आणि रातोरात ते महाधनी देखील बनले आहेत. फक्त संपूर्ण श्रद्धेने हा उपाय करावा. आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूयात. तर हा उपाय केल्याने असं समजा की आपली तिजोरी जी आहे ती कायम भरत जाईल.
व्यापार तुमचा खूप चांगल्या प्रकारे चालेल. जे काही बिझनेस वगैरे आहे किंवा दुकान वगैरे आहे, तुमचं कोणतंही काम जे छोटं असेल किंवा मोठं असेल त्यामध्ये फायदा होत नसेल, सतत तुम्हाला नुकसान किंवा मंदी पाहायला मिळत असेल तर असं कधीही होणार नाही. या उपायामुळे तुम्हाला उलट लाभच होणार आहे. तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी काय करायचं, एक देशी म्हणजेच शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, त्यात कापसाची फुलवात घालायची आहे आणि त्या दिव्यामध्ये अखंड दोन लवंगा टाकायच्या आहेत. लवंग जी शिव आणि शक्तीचे स्वरूप आहे, तुमच्या पैशाचं आणि तुमचं नजरदोषापासून संरक्षण करते. या उपायामुळे तुमच्यावरती श्रीहरी विष्णूंची कृपा होते आणि महादेवांचा आशीर्वाद राहतो, ज्यामुळे कोणतेही संकट तुमच्या घरावर, जीवनावर किंवा पैशावर येत नाही. आता हा दिवा तुमच्या घरामध्ये लावा, पण कुठे, तर तो घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये, उत्तर आणि पूर्वच्या मधल्या भागात, ज्याला आपण ईशान्य कोपरा म्हणतो, तिथे तुम्ही हा दिवा जो आहे तो संध्याकाळच्या वेळी ठेवायचा आहे किंवा तुम्ही सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून लावला तर तुम्ही उत्तमच आहे. पण आधी सांगितल्याप्रमाणे ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत हा दिवा लावावा आणि मनात म्हणायचं आहे, आता माझ्या घरामध्ये पैसा येत राहो, कधी पैसा अडकू नये, देवी लक्ष्मी श्रीहरी विष्णू तुमची कृपा माझ्यावरती ठेवा. इतकं केल्यानंतर दोन देशी तुपाचे दिवे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला लावायचे आहेत, कारण मुख्य दरवाजातूनच तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागतो. संध्याकाळच्या वेळी देवी लक्ष्मी भ्रमण करत असते आणि ज्या घराच्या मुख्य दरवाजावरती दोन दिवे लावलेले असतात आणि घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देखील एक दिवा लावलेला असतो, त्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता होत नाही. माता लक्ष्मी नेहमीच अशा घरामध्ये वास करतात. ईशान्य कोपरा म्हणजे ती दिशा आहे जिथे देवी देवतांचा वास असतो. भगवान कुबेर आणि महादेवांची दिशा जी आहे ती ईशान्य दिशा मानली जाते. असं समजा की या दिशेमध्ये जेव्हा तुम्ही हा दिवा लावता तेव्हा घरामध्ये धनाचा वर्षाव होतो, पैसा तुमच्या घरात येतच राहतो आणि गरिबी निर्धनता तुमच्या घरामध्ये कधीही राहत नाही. ज्याने गुरुवारी हा उपाय केला त्याच्या घरामध्ये रातोरात पैसा येतो. श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर जे हळदीने स्वस्तिक बनवलेलं आहे त्याचं देखील तुम्हाला पूजन करायचं आहे, आरती करायची आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी इतक्या लवकर प्रसन्न होतात की त्या ते घर कधीही सोडून जात नाहीत आणि स्थिर लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये होतो. तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर ओल्या हळदीने स्वस्तिक बनवाल तर त्या घरातून महालक्ष्मी कधीच जात नाही आणि नेहमीच त्यांच्या घरामध्ये पैसा वाढत राहतो, कधीही धनाची कमतरता होत नाही.
आता पुढचा उपाय काय करायचा तर ते पाहूयात. हा उपाय ज्या लोकांनी केला आहे ते म्हणतात की त्यांच्या नशिबाने त्यांची साथ कधीच सोडली नाही. ज्यांना कधी भाग्याची साथ लाभली नाही, ज्यांचे काम करता करता बिघडले, तर हो हे खरे आहे. जेव्हा भाग्य साथ देत नाही तेव्हा जीवनामध्ये कितीही मेहनत किंवा प्रयत्न करा, मग जीवनात पुढे जाण्याची कितीही इच्छा असली, घर विकत घेण्याची किंवा धनवान होण्याची इच्छा असली तरी देखील यश भेटत नाही, भाग्य साथ देत नाही. तुम्हाला भाग्याने साथ द्यावी यासाठी तुम्हाला एक चिमूटभर हळद पाण्यात घालायची आहे आणि गुरुवारी हळदीच्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. फक्त पाच गुरुवार हा उपाय करा आणि चमत्कार बघा. हळदीचा हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह मजबूत होईल. देवगुरु मजबूत झाल्यावर जीवनात सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील, सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. कारण आपल्याला सर्व काही श्रीहरी विष्णूंच्या कृपेने मिळते. तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी वाढत राहते. खूपच चमत्कारिक उपाय आहे. भाग्याची संपूर्णपणे साथ मिळते आणि सौभाग्यामध्ये अशी वाढ होते की येणाऱ्या पिढ्याही स सुखच बघत राहतात, दुःखाचा सामना कोणीही करत नाही. आणि दुःख जरी आली तरी जीवनातील दुःख लहान वाटतात. ते जेव्हा पैसा जवळ असतो तेव्हा दुःख इतकी मोठी वाटत नाहीत आणि जेव्हा पैसा जवळ नसतो तेव्हा लहान लहान दुःखसुद्धा खूप मोठी वाटत असतात. हे पूर्ण सत्य आहे की पैसा सर्व काही नाही, पण पैशाशिवाय काहीच नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि आपल्याला चमत्कार देखील स्वतः अनुभव घ्यायचा आहे. आता त्या पुढचा उपाय म्हणजे उद्या गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या रोपामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. तर सकाळी आपण देवपूजा झाली की तुळशीचं पूजन करणार आहोत, तेव्हा काय करायचं, आपल्या घरामध्ये आलेलं दूध जे आहे ते गाईचं असेल तर ते थोडंसं काढून घ्यायचं आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि सर्वप्रथम तुळशीला जल अर्पण करायचं आणि त्यानंतर हे कच्चं दूध ज्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे ते तुळशीला मनोभावे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने धनाविषयक समस्या तुमच्या दूर होतील. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी तसेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. shreeswamisamarth.